जर चौदा जुलै मनोज जरांगे पाटलांना आदेश दिला आम्हाला उभं राहायचं नाही, पण फुकट सगळे हे मराठे स्टार प्रचारक म्हणून काम करतील. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही सीट कोणाच लागू देणार नाही. फक्त फक्त मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वातलं सरकार आम्ही आणू शकतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलेलं आहे आणि हा भारत देश हा संविधानावर चालतो. एकमेव राष्ट्र आहे आपलं हे की हे संविधानावर चालतं. इथं प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, जगण्याचा, सगळं करण्याचा अधिकार आहे. आंदोलनही करण्याचा, कोणी उपोषण करते त्याला आमचा विरोध नाही, पण जे टार्गेट करते ते मराठा मराठा आरक्षणाला टार्गेट करते. आमचं सरकारशी भांडण आहे, आमचं या लोकांशी भांडण नाही. आम्ही यांना कधी हेच नाही केलं ना, त्यांनी पण सरकारशी भांडावं. पण ते काय व्हायला, ते मराठा आरक्षण किंवा जरांगे पाटील यांना टार्गेट करतात, तर ते कृपया त्यांनी करू नये. तुम्ही सरकारला जरूर भांडा, आम्ही सरकारला मांडणार आहे. आणि सरकारनं नाही दिलं तेरा जुलैपर्यंत तर आमच्या बांध्या आमच्या मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे, तेरा जुलैपर्यंत थांबा, तुम्हाला खासदारकी दाखवून खासदारकीत दाखवून दिलेलं आहे, विधानसभा बाकी आहे. चौदा जुलै तुम्हाला सांगतो सर, जर चौदा जुलै मनोज जरांगे पाटलांना आदेश दिला आम्हाला उभं राहायचं नाही, पण फुकट सगळे हे मराठे स्टार प्रचारक म्हणून काम करतील. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही सीट कोणाच लागू देणार नाही. फक्त फक्त मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वातलं सरकार आम्ही आणू शकतो.
एक मराठा
लाख मराठा.
काय सांगा, कशा पद्धतीचे नियोजन आहे, काय सांगा?
तेरा तारखेला जी मनोजदादाची रॅली आहे त्या रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांना तसंच सर्व समाज बांधवांना आमची विनंती आहे की आपण लाखोच्या संख्येने राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ चौक छत्रपती संभाजीनगर येथून क्रांती चौक येथे जी महारॅली निघणार आहे यामध्ये सहभागी व्हावं आणि आम्ही सुद्धा सर्व मावळे गावोगावी जाऊन सर्व गावागावात मिटिंग लावून आम्ही सर्वांची जनजागृती करणार आहोत.
पण लक्ष्मण हाके उपोषणाला बसलात, ते म्हणतात की यांना ओबीसीतून देऊ नका, वेगळं द्या.
लक्ष्मण हाके यांचा यांचं जे उपोषण चालू आहे हे उपोषण त्यांचं ओबीसी बचाव हे उपोषण चालू आहे आणि आमचं जे उप आमचं मनोज दादाचा जो लढा चालू आहे हा लढा मराठ्यांना ओबीसी ओबीसी मध्ये समाविष्ट करा. आम्ही ओबीसी आहोत, फक्त आम्हाला अं, ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांचे सगळे सोयरे त्या कुणबीमध्ये यावे यासाठी शासनाने जो जे जे आर काढावा अशी मागणी पाटलांनी केलेली आहे आणि त्या मागणीसाठी सरकार स्वतः ती मागणी मंजूर करण्यासाठी त्यांनी स्वतः पाटलांना आदेश आश्वासित केलेला आहे.
शिष्टमंडळ त्यांना सुद्धा जाऊन भेटलंय जरांगे पाटलांना.
नाही, आता शिष्टमंडळाचं ते कामच आहे, जिथं जिथं ते शेवटी बा वडिलाची भूमिका राबवत आहे, जिथं जिथं ज्या मागण्या असतील त्या शिष्टमंडळाने तिथं तिथं जाऊन त्यांच्या मागण्या समजून घेऊन ते त्यांचं कामच आहे.
जरांगे पाटलाकडे सुद्धा शिष्टमंडळच आलं होतं आणि त्या उपोषणाच्या ठिकाणी सुद्धा जाण्याचं काम हे सरकारचंच आहे असं आम्हाला वाटतं.
मग काय तेरा अं, जुलैचा जे अल्टिमेटम दिला तोपर्यंत सरकार आरक्षण असं वाटतं का?
तेरा जुलै पर्यंत सरकार सगळे सोयऱ्यांचा जी आर काढेल असं आम्हाला खात्री आहे. आणि जर सगळे सोयऱ्याची जी आर काढला नाही तर जरांगे पाट पाटील जे सांगतील तीच दिशा सर्व मराठा समाज, अख्खा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
नाही, मला तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की मी धनगर आरक्षणाच्या बाजूने म्हणजे आंदोलन करील, मुस्लिम आरक्षणा आमचं बघा ना, म्हणजे आमचंच अजून फाटेल आहे, पण आम्ही तरी बी लोकांचा विचार करतोय, मुस्लिम बांधवाचा, धनगर बांधवाचा. पण हे लक्ष्मण हाके हे जे व्यक्ती आहे हे धनगर समाजातून येते माझ्या असं माहिती, म्हणजे त्यांनी हे जे धनगर बांधवाचं आम्ही आंदोलन उभा केलेलं आहे त्यालाही ते विरोध करते. बऱ्याच धनगर बांधवांनी आम्हाला सांगितलं की हे आमच्या समाजाचे असून हे जे तुम्ही लढा लढतेत आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, पण हे जे करते याला आमचा विरोध आहे असं धनगर बांधवांनी आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे बघा तुम्ही एक काहीतरी हा स्टंट मला वाटतोय, पण मी सरकारला विनंती करतो तुम्ही जो हा राजकीय स्टंट आम्हाला वाटतोय हे सर्व मराठ्यांच्या लक्षात यायला आणि तुम्ही जेवढा जेवढा त्रास मनोज जरांगे पाटलाला देताय होईल तेवढा समाज आहे ना जागृत होतोय, पाठीशी उभा राहतोय. आज आम्ही सगळे दौरे आम्ही दहा अकरा महिन्यापासून मनोज जरांगे पाटला दौरे पाहतो. आमच्या रॅलीला सर कडे करायला मुस्लिम बांधव असतात, पाणी वाटायला मुस्लिम बांधव असतात. आमच्या गाड्या खराब झाल्या तर आमच्या फुकटमध्ये आमच्या गाड्या टायर पंक्चर, दलित बांधव आमच्या याला येतात, ख्रिश्चन बांधव आले, बंजारा बांधव आले. अहो काय तो एक समाज केला ग्रामीण भागामध्ये. अगोदर इतके वाद होते पण आज गुन्ह्या गोविंदांना नांदाले, हे यांना बघवलं जायना झालं. या सरकारला सांगतो हे लोक सगळे जाती धर्माचे तुमच्या जर मागे लागले तर रिकाम राहील, तुमचे डिपॉझिट बी जप्त होईल, इतकी बेकार परिस्थिती होईल. त्यांना आता त्यांना असं वाटायला जसे मराठ्यांचं हे मवळ तयार झालेलं आहे तसं ओबीसी आता हे जे आंदोलन चालू आहे तर सर्व ओबीसीचं एक वेगळं हे होईल, म्हणजे ओबीसी ओबीसीला मतदान करेल आणि मराठे हे जसं हे आमचं तयार झालेलं आहे, एक जसं एक गट्टा मतदान खासदारकी झालं, यांचाही असा गैरसमज आहे की आपल्यालाही तसं होईल, पण ते गैरसमजात आहे. हे दहा पाच लोक जे ना यायना जे युती केलेली हे पक्ष काढू किंवा असं वेगळं आंदोलन करू असं म्हणतात, पण त्यांच्या मागे समाज नाही. धनगर समाज आम्ही आंदोलन जरांगे पाटलांनी चालू केलं, जरांगे पाटील त्यांना आरक्षण द्या म्हणून मागणी करते, त्यामुळे त्यांना कोणी हे देणार नाही. आज धनगर समाजाचे मोठे मोठे नेते येऊन भेटून गेले, मुस्लिम समाजाचे मौलवी, म्हणजे कुठलाही पक्ष नाही, पण जरांगे पाटलांनी फक्त आम्ही एक विनंती करतो, जसं खासदारकीला तुम्ही निर्णय मागे घेतला तसा घेऊ नका, यांना तुम्ही यांची जागा दाखवून द्या. आणि मराठ्यांना एक सांगतो, आमदारकीचं इलेक्शन तर आहेच, पण सगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, बाजार समित्या, सगळ्या संस्था आणि ग्रामपंचायती या सगळ्या सगळ्या मराठा आणि हे जे आपण अठरा पगड जातीचं आपण हे म्हणतो, अठरा पगड जातीचं सरकार आणा, हे बी सरकार अठरा पगड जातीचं आहे म्हणतं, पण हे विशिष्ट जातीला टार्गेट करण्यासाठी दुसरी जात आपल्या बोकांडी लावून देतं. तर आपण तसं नाही करायचं, सगळ्याला घेऊन एक छत्रपती शिवरायांचं जसं स्वराज्य होतं त्या पद्धतीनं स्वराज्य आणण्यासाठी मदत करा.
मराठा समाजाने आतापर्यंत छत्रपतीचे वंशज आहे आम्ही. मराठा समाजाने कुणाला देऊ नये म्हणून कधी आंदोलन केलं नाही. मराठा समाजाने फक्त स्वतःच्या हक्कासाठी, हक्काचं जे पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन केलं. परंतु हे लोक जे ग्रामीण भागामध्ये आज अख्खा समाज ओबीसी, एस सी, ओसी वगैरे असेल, मराठा समाज सोबत घेऊन चालतो, त्यांना आरक्षण आहे. आतापर्यंत कधी कुणी विरोध केला नाही. आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतोय आणि ते लोक आम्हाला देऊ नये म्हणून उपोषण करताय. हा फरक आहे छत्रपतीच्या वंशजात आणि इतर समाजामध्ये. काही लोक मांडत असतील, पण ग्रामीण भागामध्ये हे शक्य नाही. ग्रामीण भागामध्ये आजही माझं खरं झालं तर चार ओबीसी, एस सी, एस टी हे लोक येत आहेत तिथं, ते भांडणं करू शकत नाही, ते माझ्या शेजारी राहतात. हे वातावरण हे दूषित केलं स्वार्थी लोकांनी केलं, ज्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे त्यांनी हे केलंय. त्यांना स्वयंघोषित नेते व्हायचं आहे समाजाचं.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मागताय तिथे वेगळं मागा, ओबीसीतून नका मागू, वेगळं घ्या तुम्ही.
मागणारा मागणार त्याच्या पद्धतीने, काय द्यायचं काय नाही द्यायचं कायदा हे कायदा ठरवणार. आमची मागणी आहे, आम्ही मागतोय सगळ्या सोऱ्याचं, करेल ना सरकार, बघल त्याच्यावरती. तुम्ही सांगायचं कशाला, आम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे, कशातनं घ्यायचं हे तुम्ही आम्ही ठरवणारे नाहीये ना. आपण फक्त मागणी करू शकतो. काय मला पाहिजे हंड्रेड पर्सेंट आपण नाही घेऊ शकत.